नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. आपले दिवंगत वडील अजित पवार यांची रिक्त खुर्ची पाहून पार्थ पवारांना अश्रू अनावर झालेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाला. बारामतीतील हा हृदयद्रावक क्षण पाहून अनेकांना अश्रू अनावर झालेत. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात नव्हे तर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची काल शपथ घेतली होती. सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झाल्या. शपथविधी पार पडल्यानंतर सुनेत्रा पवार बारामतीत दाखल झाल्या आहेत. बारामतीच्या सहयोग निवासस्थानी सुनेत्रा पवार पोहोचले आहेत. सांगली जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये जोरदार वादावादीचा प्रकार घडलाय. यातून आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांकडून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराची गाडी तोडफोड करण्यात आल्याचा प्रकार झालाय. आटपाडीतील तालुक्यातल्या विभूतवाडी येथे हा प्रकार घडलाय. शिवसेनेच्या उमेदवार विद्याताई मोटे यांचा प्रचार करणाऱ्या गाडीवर पडळकर समर्थकांनी हल्ला केलाय. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प मागील अर्थसंकल्पाच्या तुलनेत अधिक मोठा असल्याचं केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलंय. तर गेल्या वर्षी अर्थसंकल्पीय तरतूद 1,28,650 कोटी रुपये होती, जी आता वाढवून 1,39,299 कोटी रुपये करण्यात आली आहे, असं प्रधान यांनी सांगितलंय. गेल्या दशकात भाजपने अर्थसंकल्पाचे नियम बदलले असल्याचं आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय. केंद्र सरकारच्या तिजोरीत सर्वात मोठा वाटा देणारा महाराष्ट्र हा विचारही केला जात नाही. जीडीपी असो, जीएसटी असो, आयकर असो, आपण सर्वात मोठे वाटा देणारे आहोत आणि प्रमाणानुसार सर्वात जास्त दुर्लक्षित असल्याचा आरोप ठाकरे यांनी केलाय. नवघर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमधून चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेला एक आरोपी फरार झाल्यानं पोलीस यंत्रणेत खळबळ उडाली आहे. लॉकअप गार्डला चकवा देत आरोपीनं धाडसी पलायन केल्याची घटना सकाळी सुमारे 10 वाजता घडली आहे. नवघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक धीरज कोळी यांनी दिलेल्या माहितीनुसार अब्दुल वाजिद अली मनियार या आरोपीला चोरीच्या गुन्ह्यात अटक करून लॉकअपमध्ये ठेवण्यात आलं होतं. लॉकअपची सफाई सुरू असताना संधी साधत आरोपीनं लॉकअपमधून बाहेर पडत पोलीस ठाण्याबाहेरील खिडकीतून उडी मारली. त्यानंतर पोलीस ठाण्याच्या आत असलेल्या जिन्याचा वापर करून पहिल्या मजल्यावरून खाली उडी घेत तो फरार झालाय. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये माघी पौर्णिमेनिमित्त स्वामी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी तुफान गर्दी झाली होती. पुणे, मुंबई आणि कोकणातूनही भाविक दाखल झाल्याचं पाहायला मिळालंय. पुण्याच्या आंबेगावात धामणी म्हाळसाकांत खंडोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होतीये. 2 दिवसात भरणाऱ्या यात्रेत हजारो भाविक भक्तांनी खंडोबा देवाचं दर्शन घेत मंदिर परिसरात नवसाची जागरण करत पूजा केली आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा राज्यात तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येत्या 11 तारखेला शिर्डीत धनगर समाजाची उच्चस्तरीय बैठक आणि मेळावा आयोजित करण्यात आलाय. तर या बैठकीत पुढील आंदोलनाची रणनीती ठरवली जाणार असून पुढचं आंदोलन हे थेट मुंबईत आझाद मैदानावर होण्याची शक्यता देण्यात आली. अमरावतीत 5 किलो MD drugs जप्त करण्यात आलाय. नागपूरच्या DRE पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या नवसारी परिसरातील GST भवन भागातील फ्लॅटमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. जप्त केलेल्या ट्रकची किंमत अंदाजे 5 ते 10 कोटी रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.